आपल्या दोन्ही एक्झाम C E T आणि जेई ह्या ऑनलाईन असतात आणि नंबर ऑफ शिफ्टमध्ये असतात, शिफ्टिंगमध्ये असतात. म्हणजे आठ दहा दिवस एक्झाम चालते. सकाळी एक पेपर असतो, संध्याकाळी म्हणजे दुपारी एक, रोज दोनदा, वेगळ्या, सकाळी वेगळे विद्यार्थी, संध्याकाळी वेगळे, दुपारी, संध्याकाळी नाही, दहा ते एक, दोन ते पाच असं असं आठ दहा दिवस चालते एक्झाम. प्रत्येकाचे पेपर वेगळे असतात शिफ्ट वाईज. मग ते त्यानुसार मग त्याला मार्क पण वेगळे पडतात. पण मग पर्सेंटाईल मेथड वापरून ते नॉर्मलाईज केलं जातं. पर्सेंटाईलचा वापर करून ते नॉर्मलायझेशन केलं जातं आणि मग सगळ्यांना एका ह्याच्यामध्ये आणतात. तर ही पद्धत असते. जेईची पण तशीच आहे, सी ई टीची पण तशीच आहे. फक्त बोर्ड एक्झाम जी आहे सब्जेक्टिव्ह, ती मात्र पेन पेपरवर असते. ती एटी मार्कची एक्झाम असते. एकच पेपर असतो फर्स्ट आणि सेकंडचा मिळून, आणि ट्वेंटी मार्कचं प्रॅक्टिकल असतं. आता मॅथचं प्रॅक्टिकल म्हणजे काय, तर प्रॉब्लेम सॉल्विंग. प्रॅक्टिकल म्हणजे फाईव्ह मार्कचे तीन क्वेश्चन असतात, फिफ्टीन मार्क आणि रेकॉर्ड बुक असते ट्वेंटी. ते काय कोणी बघत नाही, पण ते ट्वेंटी मार्क तर मिळतातच जनरली. बाकीचे ते एटी मार्कचा पेपर असतो. इलेवन्थमध्ये पण होते एक्झाम कॉलेजमध्ये, जिथं कुठे तुम्ही ॲडमिशन घेता, नॉमिनल जरी असलं तरी एक्झाम घ्यावीच लागते. कॉलेजला जरी नाही गेलं तरी एक्झामला जावं लागतं. इलेवन्थची पण एक्झाम होते आणि ती थिअरी एक्झाम होते, सब्जेक्टिव्ह. आता इलेवन्थमध्ये सब्जेक्टिव्ह एक्झामचं तेवढं महत्त्व नाही आहे, पण ट्वेल्थमध्ये आहे. कारण ट्वेल्थमध्ये नुसतं सब्जेक्टिव्ह एक्झामसोबत ऑब्जेक्टिव्ह पण असते, पण सब्जेक्टिव्हचं महत्त्व कशामुळे आहे, तर ट्वेल्थचे जे मार्क आहेत त्याला ग्रुपिंग म्हणतो, ग्रुपिंग. तर ते फिफ्टी पर्सेंट ग्रुपिंग लागते क्वालिफाय होण्यासाठी. सी ई टीला आणि जेईला सेवन्टी फाय, ते पण ग्रुपिंग नाही, ॲग्रिगेट. त्यात अजून एक ऑप्शन आहे, टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी आहे पहिला आलेला बोर्डात, त्याला समजा नाईंटी थ्री मार्क आहेत ॲग्रिगेट, त्याचे त्याचे ट्वेंटी पर्सेंट खाली यायचे, तर ते ते होते सेवन्टी थ्री, त्याला म्हणतात टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल. म्हणजे त्र्याण्णव मार्क पडले त्याला, तर ते खाली वीस टक्के न्यायचे. मग सेवन्टी थ्री जरी पडले पर्सेंटाईल पर्सेंटेज बोर्डात, तरी तो मुलगा जेईला क्वालिफाय होतो.